Thirty first आहे यार. हॅलो, हा, अरे बोल ना, काय बोलतो? काय झालं? हा, दोन बाटल्या रक्ताचे कमी पडतात ते. कुठे आहे? कुठल्या हॉस्पिटलला? हा ठीक आहे, मी आलो, लगेच निघलो, लगेच लगेच.
काय हो, काय झालं? काय झालं?
अरे त्या मित्राला ना काय, तो हॉस्पिटल ऍडमिट आहे, दोन बाटल्या रक्त कमी पडायला.
तर आज थर्टी फर्स्ट आहे, थर्टी फर्स्टच्या वेळेस रक्त कसं कमी पडायला लागलं?
अरे तो ऍडमिट आहे, ऍडमिट, कळलं?
ठीक, कोणत्या हॉस्पिटलला ऍडमिट आहे?
अरे ते रीता बार रेस्टॉरंट आहे ना,
काय?
त्याच्या बाजूचं हॉस्पिटल आहे ना, त्या बाजूला ऍडमिट आहे. त्यांनी लोकेशन टाकलेलं आहे, मी जातो. हा
ओ थांबा,
काय
एक बॉटल जास्त न्या आणि त्याचा जीव वाचवा.
चालेल.
हो थांबा, बॅग घेऊन जावा. जा, तुम्ही पण बाहेर काहीतरी खावा आणि पिया, जावा.